नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सत्यम ॲग्रो कन्नडतर्फे आज आपण कन्नड तालुका मकरंदपूर गाव येथे आलेलो होतो. आपल्या शेतकरी मित्रांना बटाट्याची लागवड केली होती. सध्या बटाटा फुलोऱ्या अवस्थेत आहे. अशा पद्धतीनं आपण जे पाहताय व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनं बटाटा आहे. आपले शेतकरी मित्र आपण आज पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. जवळजवळ 45 दिवसाचा आज बटाटा झालेला आहे, या पोझिशनला आहे. आपल्या शेतकरी मित्रांनी चांगल्या पद्धतीनं असं नियोजन केलेलं आहे. आपण पाहू शकता किती छान हा प्लॉट दिसतोय. तर आपण आपल्या शेतकरी मित्राकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलं आहे अशा चांगल्या प्रकारे, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा त्याबद्दल मार्गदर्शन होईल.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर कारभारी वने, राहणार मकरमपूर, तालुका कन्नड. मी ह्याच वर्षी पहिले लावलेला होता बटाटा, पण त्याला 4 ते 5 वर्ष झाले. पण त्यावेळेस खूप म्हणजे फेल गेला होता, कारण की त्यावेळेस मार्गदर्शन नव्हतं, काही नव्हतं. पण ह्यावेळेस आपल्या सत्यम ॲग्रोचं मार्गदर्शन भेटलं आणि मी 5 क्विंटल बटाटा लावलेला आहे आणि प्लॉट पण चांगला आहे. आणि बाकीचं माझं तर काही नाही, पण कारण की मी पहिले आता म्हणजे 4-5 वर्षाच्या नंतर लावलं, त्याच्यानंतर काही अनुभव नाही. पण बाकीच्याचं म्हणणं चालू आहे कमीत कमी हा खूप चांगला ॲव्हरेज देईन आणि म्हणजे बटाटाही म्हणजे अशी क्वालिटी खूप जबरदस्त दिसते आहे आणि इतका मस्त आला. म्हणजे आता या वेळोवेळी समजा सत्यम ॲग्रोचे भाऊ येऊन पाहून जात्या आणि मार्गदर्शन करत्या आणि त्या कारणामुळे आपल्याला काय पाहिजेत, कोणती आळी पडली, कोणती फवारणी करावी, किती माती लावावी, त्याच्या कंदाची काय आहे काय नाही, कशी डेव्हलप चालू आहे, कोणतं खत द्यावं, हे वेळोवेळी मार्गदर्शन भेटल्यामुळे हे खूप प्लॉट आला ना. आता त्याची समजा साईज अशी काही हे नाही, फुलात आलेला आहे तो आणि कुडंमुडं त्याची म्हणजे आपण हरभऱ्यासारखं बटाटे लागलेले आहे, पण 6, 7, 8 असे लागलेले आहे. म्हणजे इतकी त्याला लागण्याची क्षमता आहे. 7-8 जर धरला आपण तर एकाला आपण चांगल्याही क्वालिटीचा. आता मला जरी असं वाटतं की ह्या मार्गदर्शना किंवा आपण सगळी काळजी घेतली यांच्यानुसार जर चाललो आपण तर मला असं वाटतं की खूप चांगला, म्हणजे ते आता कसं आहे की कोणी क्विंटलच्याही पुढं तो बटाटा निघन असं आजच्या स्थितीला तरी वाटतं आहे. कारण की काय क्वालिटी सगळ्या गोष्टी आणि मार्गदर्शनाच्या नुसार आणि फवारणी काय करावं कसं करावं. आणि मी मागाच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की फेल गेलो होतो कारण की का मार्गदर्शन न भेटल्यामुळे. कारण की वेळोवेळी काय करावं, आज आपण म्हणतो ना की पहिला काळ नाही राहिला आता, की आज अनुभव येता येता मग आपण शिकून जाऊ, पण आता अनुभव घेण्यासाठी आपल्याला तो वर्ष वाया जातं आणि ह्याच गोष्टीतून वर्ष वाया जातं आणि वर्ष गेलं म्हणून आपल्याला जर वेळेवर जर मार्गदर्शन भेटलं किंवा टायमावर भेटलं तर आपण निश्चित जे पाहिजे ते तसं आपण करू शकतो. आणि मला तरी असं वाटतं की सत्यम ॲग्रो यांच्यामार्फत जे आता हेच नाही तर मी प्रत्येक माझ्या आद्र आलं पिकं असो किंवा बटाटा पीक असो, कांदा पीक असो, यांच्याच मार्गदर्शनातून चालतं. पण आताही त्यांचं म्हणजे समोर दिसतोय की प्लॉट एकदम सुंदर बसलेला आहे, चांगला बसलेला आहे आणि 5 फुटाचा बेड आहे. सत्यम ॲग्रोचं खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन भेटलं आणि मार्गदर्शन भेटतं पण आहे. कारण का आणि कोणालाही जर काही अडचण असेल बटाट्याची किंवा कोणत्याही पिकाची मार्गदर्शनाची गरज असेल तर त्यांनी निश्चित सत्यम ॲग्रोशी संपर्क साधावा आणि औषधी सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे भेटते आणि त्या बी मुबलक दरात व्यवस्थित भेटते आणि मार्गदर्शनही चांगलं भेटतं. आणि आजही कोणाला वाटत असेल तर त्यांनी आपल्या मखरमपूरमध्ये समजा प्लॉट पाहायचा असेल तर येऊ शकत्या, प्लॉट कधीही पाहायला येऊ शकत्या मखरमपूरमध्ये कन्नडला शेजारी. आपण एवढं बोलून धन्यवाद.
मित्रांनो, अशा पद्धतीनं आपले जे शेतकरी मित्र आहे ज्ञानेश्वर भाऊ वने मकरंदपूर, ते सुद्धा सत्यम ॲग्रोचं मार्गदर्शन घेऊन चांगल्या पद्धतीनं पिकांचं उत्पादन घेत आहे. बाकी शेतकरी मित्रांना सुद्धा हा फायदा व्हावा, त्यामुळं आपल्या ज्ञानेश्वर भाऊ वने यांनी चांगल्या पद्धतीनं आपल्या शेतकरी मित्रांना मार्गदर्शन केलं. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, आपल्याकडेही जर कांदा पीक इतर पिकं वगैरे असतील तर आपल्या सत्यम ॲग्रोशी अवश्य जाऊन भेटा आणि त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन घ्या.